पालकमंत्र्यांनी अकोला जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करावी. आमदार नितीन देशमुख. अकोला जिल्ह्यात सतत झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून सोयाबीनला शेंगा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दुसरीकडे जिल्ह्याचे मायबाप असलेले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे एका वर्षापासून जिल्ह्यात आले नाहीत. त्यांनी 23 सप्टेंबरपर्यंत अकोल्यात येऊन आढावा घ्यावा, अन्यथा त्यांना आणण्यासाठी 24 सप्टेंबर रोजी 1000 शेतकऱ्यांनगर कडेकूच करणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी शनिवारी 14 सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला. यावेळी जिल्हाप्रमुख गोपालभाऊ दातकर, माजी आमदार संजयभाऊ गावंडे, माजी आमदार हरिदास भदे, उपजिल्हाप्रमुख अतुल पवनीकर, विकास पागृत, गजानन बोराळे, दिलीप बोचे, योगेश्वर वानखडे, राहुल कराळे, ज्ञानेश्वर म्हैसने, युवा सेनेचे अभय खुमकर, विशाल घरडे, सुरेंद्र विस्पुते, प्रदीप गुरुखड्डे, प्रकाश डवलेसर, गोपाल भटकर, बबलू देशमुख, अश्विन कपले, अजय ताथोड, शिवा मोहोड, राजू पावडे, दीपक पाटील, उज्ज्वल काळणे, मुरली पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
बांधावर जाऊन शेतकऱ्याची सोयाबीनची पाहणी करण्याची खरी परिस्थिती आज पालकमंत्र्याची आहे. मग याची जबाबदारी तरी काय आहे? मग याचं हिंदुत्व तरी कोणतं आहे? शेतकरी हिंदू नाही? हे झालेले एवढे अत्याचार हे हिंदू लोक नाहीत? मग याचं हिंदुत्व कोणतं आहे? आज काजीखेड सारख्या ठिकाणी 6 शाळेतल्या 7व्या वर्गातल्या 6 मुलीवर अत्याचार झाला. कुठे गेले पालकमंत्री? थोडीशी त्यांना लाज वाटायला पाहिजे की ज्या जिल्ह्याचं मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी 6 मुलीवर अत्याचार होत असताना मी सुद्धा पाय टाकला नाही. पालक म्हणण्याची त्यांना लाज वाटायला पाहिजे. जर 23 तारखेपर्यंत ह्या ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाहीत, शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली नाही आणि काजीखेडला जर त्यांनी व्हिजिट दिली नाही तर 24 तारखेला ह्या जिल्ह्यातले शिवसैनिक आणि ह्या जिल्ह्यातले शेतकरी 24 तारखेला पालकमंत्र्यांना घेण्यासाठी जाणार आहेत आणि पालकमंत्र्याला आम्ही घेऊन अकोला जिल्ह्यात त्यांना काजीखेडला व्हिजिट द्यायला घेऊन जाणार आणि शेतकऱ्याच्या बांधावर घेऊन जाणार. तरी त्यांनी 23 तारखेच्या आत ह्या जिल्ह्यात यावं. ज्या जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहात त्या जिल्ह्याची परिस्थिती पहा, त्या शेतकऱ्याची परिस्थिती पहा, त्या मुलींची परिस्थिती पहा. आज कशा परिस्थितीत त्या गावातील काजीखेडचे लोक कशा परिस्थितीत वावरत आहे, कशा परिस्थितीत दहशतीखाली वातावरण त्या भागामध्ये आहे. म्हणून पालकमंत्र्यांनी यावं, काजीखेडला जावं आणि शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा जावं आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.